गौरव साहित्य प्रकाशन निर्मित व लेखक दस्तगीर जमादार लिखित ग्रामीण वैज्ञानिक कादंबरी जलपुरुष व कुमारी प्रियांका जगझाप लिखित कल्पकतेची भरारी या दोन पुस्तकांचा प्रकाशन सोहळा प्राध्यापक डॉक्टर श्रुतिश्री वडगबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. दीप प्रज्वलनानंतर जाहिदा जमादार यांनी उपस्थितांचे स्वागत व प्रास्ताविक केले. दस्तगीर जमादार यांचे हे सहावे पुस्तक म्हणजे साहित्याच्या मैदानावर आपल्या लेखणीने मारलेला षटकार आहे. वाचन संस्कृती कमी झाली तरी लेखकांची लेखणी थांबत नसते. लेखनातून मनातले विचार शब्दांच्या माध्यमातून उमटले जातात, ते आपण वाचणे आवश्यक असते, असे मत त्यांनी व्यक्त केले. या प्रसंगी प्रमुख अतिथी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष, ज्येष्ठ साहित्यिक, विचारवंत व ज्येष्ठ वक्ते डॉक्टर श्रीपाल सबनीस, पुणे यांनी कोणत्याही वादापेक्षा मानवतावाद महत्त्वाचा असतो. आज खऱ्या मानवतेची गरज आहे. सामाजिक ऐक्य व मानवता निर्माण करण्याचे सामर्थ्य साहित्यिकाच्या लेखणीत असते, असे मत त्यांनी व्यक्त केले. या प्रकाशन सोहळ्यामध्ये प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, ज्येष्ठ कवी माधव पवार, बदी उझमा बिराजदार, रेणुकाताई बुधारम, डॉक्टर विद्या देशपांडे, कवी राम माने आदींची उपस्थिती लाभली. तसेच साहित्यप्रेमी, नातलग व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन सुरेश पाटील यांनी केले. कवी माधव पवार यांच्या कवितेने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.